श्री स्वामी समर्थ. Shrawani recipe मध्ये तुमचं खूप स्वागत, खूप खूप स्वागत आहे. तर आज इथे आपल्याला ओल्या चवळीच्या दाण्याचा ठेचा बनवायचा अशा पद्धतीने. हे बघा, अगदी 5 मिनिटात हा ठेचा तयार होतो, चवीला खूप छान लागतो. अशा पद्धतीने मी इथे ठेचा बनवून दाखवणार आहे. चला मग आपण वेळ न घालवता लगेच recipe ला सुरुवात करूया. तर गावरान चवळीच्या शेंगदाण्याचा आपल्याला ठेचा बनवायचा आहे. याच्यामध्ये काही झाल्या थोड्या जाडसर शेंगा होत्या, त्याचे मी इथं सोले करून घेतलेले अशा पद्धतीनं. हे बघा, गावरान चवळीचे सोले आहेत हे, एक अर्धी वाटीच्या वर आहेत आणि 7-8 लसण पाकळ्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली, एक टमाटर घेतले, याच्यातलं अर्धच टाकायचं आहे आपल्याला चवीपुरतं, आणि 5-6 हिरव्या मिरच्या आहेत. हे सगळं छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये हा ठेचा वाटून घ्यायचा, खूप छान लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता हे आपण सगळं भाजून घेऊया. आधी सुरीत एक कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये ह्या चवळीचे सोले टाकून घ्यायचे आहेत. थोडंसं तेल टाकूया, छान याला भाजून घेऊया. चवळीचे सोले छान भाजत आलेले आहेत. आपण आमटी नेहमी करतो, भाजी नेहमी करतो, पण ही करून पहा. छान भाजले की आपल्याला काढून घ्यायचं, थोडंसं आणखीन भाजायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मिरची पण भाजून घेऊया. इथे भाजून झालेलं आहे, त्या प्लेटमध्ये काढून घेते मी. आता मिरच्या भाजून घ्यायचे, याचे मी 2-2 तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे मिरची फुटणार नाही आणि अंगावर उडणार नाही. थोडंसं तेल टाकूया. छान भाजून घेऊया. मिरच्या इथे छान भाजत आल्या ना, हे लसण टाकायचं. लसण पण थोडं भाजत आला की आपल्याला टोमॅटो टाकायचे. लसण पण छान भाजत आलेलं आहे. इथं अर्ध टोमॅटो कट करून घेतले ते टाकायचे. सोबतच ही कोथिंबीर पण टाकूया आणि थोडंसं भाजून गॅस बंद करून घ्यायचं. आपोआप छान मऊ होतं, नंतर थंड झाल्यावर आपल्याला वाटून घ्यायचं. अर्धा चमचा जिरे टाकायचे. आता थोडं परतून घेऊन गॅस बंद करून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया आणि झाकण ठेवूया आणि ह्याला छान मुरू देऊया, म्हणजे छान वाटल्या जातं. थंड झालं की आपण वाटून घेऊया. ते ठेचा मी मिक्सरमध्ये वाटणार आहे. तुम्हाला खलबत्त्यात आवडत असेल ना तर खलबत्त्यात वाटू शकता. आता याच्यामध्ये भाजलेले सोले टाकून घेऊया चवळीचे. मिरची टोमॅटो भाजलेले हे पण टाकून घ्यायचं.
एक अर्धा चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा. चवीनुसार मीठ टाकूया. आता ह्याला चालू बंद चालू बंद करून असं जाडसर असा ठेचा वाटून घ्यायचा. एकदम बारीक नाही करायचा आपल्याला, मिक्सर कमी जास्त कमी जास्त करून वाटून घ्यायचं. हे बघा, इथं मी वाटून घेतलेला आहे ठेचा. हे बघा, अशा पद्धतीने वाटायचं जाडसर. आता तुम्ही ह्याला तडका पण देऊ शकता वरून जिरे मोहरीचा, छान लागतं आणि असं पण खायला खूप छान लागतं. मस्त झालेला आहे चवळीचा ठेचा आपला तयार आहे. अशा पद्धतीने भाकरीसोबत खूप छान लागतो. थोडंसं दही घ्यायचं सोबत खूप छान लागतो. हे तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, खूप सुंदर असा हे ठेचा आपला इथे तयार आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये पण वाटू शकता. हे आता तयार आहे ठेचा.